नमस्कार मित्रांनो, एखाद्या गोष्टीची माहिती हवी असल्यास कुणीही सहज म्हणतं की गुगलवर शोध ना. त्या विषयाचे दोन तीन शब्द गुगलच्या सर्च इंजिनमध्ये टाकल्यास त्याबाबतची जगभरातील माहिती क्षणात आपल्यासमोर येतं. गुगलवर कोणती माहिती किंवा कोणता विषय सर्वाधिक शोधला गेला याचा हिशोब गुगल ठेवतं बरं का, आणि ते जाहीरही करतं. त्यानुसार लोकांनी गुगलवर सर्वाधिक कोणत्या चित्रपटाची माहिती शोधली, कोणती बातमी हिट ठरली, लोकांना सहलीला कुठं जायचंय, कोणत्या व्यक्तीचा देशभरात सर्वाधिक शोध घेतला गेला, कोणत्या विषयाची माहिती अधिक शोधली गेली. विशेष म्हणजे महिलांना कोणत्या रेसिपी तयार करायला शिकायचंय. अनेक पदार्थ आले आणि गेले, पण पारंपरिक लोणचं अजूनही टिकून आहे का? कधीही वाढणाऱ्या उन्हामुळे घरगुती पद्धतीनं त्वचा आणि केसांची निगा कशी राखायची हेही अनेकांना जाणून घ्यायचं आहे. असे विषय टॉपला सर्च झालेत. हे सर्व कुठून शोधलं गेले हेही पाहूयात. लोकांच्या गुगल सर्चच्या या batamichi story तुमच्यासाठी थोडक्यात घेऊन आलोय. मित्रांनो, batamichi story या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि नव्या वर्षाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण चॅनलला पसंती देत आहात त्याबद्दल धन्यवाद. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा आणि पहा अभ्यासपूर्ण माहितीचा खजिना. मराठीत सिंहावलोकन असा एक चांगला शब्द आहे. सिंह काय करतो तर जंगलातून चालताना काही ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर तो मागे वळून पाहतो, कोणता धोका मागून येत तर नाही ना, हे तो तपासत असतो. तसेच आपणही गुगल सर्चच्या माहितीतून मागच्या वर्षातील घडामोडींचं सिंहावलोकन करणार आहोत. बातम्यांमध्ये भारतीयांनी सर्वाधिक शोध घेतला तो चंद्रयान तीन या चंद्र मोहिमेचा. चौदा जुलैला इस्रोच्या यानानं आपल्या देशासाठी ही गौरवास्पद झेप घेतली. त्यापाठोपाठ दोन क्रमांकामध्ये मेमध्ये झालेल्या कर्नाटकच्या निवडणुकीच्या बातम्या शोधल्या गेल्या. दक्षिणेतील राज्यातून याचा सर्वाधिक शोध झाला असला तरी जम्मू काश्मीरमधूनही या विषयाच्या बातम्या मोठ्या प्रमाणावर शोधल्या गेल्या. त्यापाठोपाठ इस्रायलमधील युद्ध, चित्रपट दिग्दर्शक सतीश कौशिक यांचा नऊ मार्चला झालेला मृत्यू आणि देशाच्या अर्थसंकल्पाच्या बातम्या सर्वाधिक शोधल्या गेल्या. कौशिक यांच्या मृत्यूबाबत सुरुवातीला गूढ निर्माण झाल्याने हा विषय चर्चेत आला. अर्थसंकल्पातही सामान्य माणूस आता लक्ष घालत असल्याचे या सर्चमधून दिसून आलं. मणिपूर आणि गुंड अतिक अहमदचा गोळ्या घालून झालेला खून या बातम्याही टॉप सर्चमध्ये राहिल्या. भारतीयांचं चित्रपटांवर विशेष प्रेम असतं. साहजिकच गुगलनेही त्याचा हिशोब ठेवला आहे. गेल्या वर्षभरात भारतात गुगल सर्चवर सर्वाधिक माहिती शोधल्या गेलेल्या टॉप पाच चित्रपटांमध्ये सुपरस्टार शाहरुख खानचा जवान हा चित्रपट नंबर एकवर राहिला आहे. या चित्रपटानं एक हजार कोटीहून अधिकचा गल्ला जमवला आहे. विशेष म्हणजे गुगल सर्चच्या जागतिक टॉप फाईव्ह चित्रपटांच्या यादीतही जवानने स्थान मिळवलं आहे. भारतात दुसऱ्या क्रमांकावर सनी देओलचा गदर टू हा चित्रपट राहिला. अणुबॉम्बचे जनक थोर शास्त्रज्ञ जे रॉबर्ट ओपनहायमर यांच्यावर आधारित ओपनहायमर हा चित्रपट भारतात तिसऱ्या क्रमांकावर आला. या चित्रपटातील एका संवादात भगवद्गीतेतील एक श्लोक चुकीच्या पद्धतीने वापरल्याचा वाद निर्माण झाल्यानेच हा चित्रपट चर्चेत आला. त्यापाठोपाठ चौथ्या क्रमांकावर आलेला आदिपुरुष हा चित्रपटही त्यातील वादग्रस्त संवादामुळेच गुगल सर्चमध्ये राहिला. पाचव्या क्रमांकावर पुन्हा एकदा शाहरुख खानच्या पठाण या चित्रपटानं स्थान मिळवलं. त्यानंतर सहा ते दहा क्रमांकामध्ये the Kerala story आणि रजनीकांतचा जेलर हे चित्रपट आहेत. विशेष म्हणजे केरळ स्टोरीबाबत सर्वात कमी सर्च केरळमधूनच झाला आहे. प्रवासासाठी भारतीयांनी सर्वाधिक पसंती व्हिएतनाम, गोवा, इंडोनेशियातील बाली आणि श्रीलंकेला दिली आहे. परदेशातील पर्यटनामध्ये लोकांनी कमी खर्चात होणाऱ्या सहलीला पसंती दिली आहे, कारण व्हिएतनाम, बाली, श्रीलंका या देशात भारतीय चलनाची किंमत अधिक आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर व्हिएतनाममध्ये आपल्या एक रुपयाची किंमत त्यांच्या तीनशे चौतीस डोंग या चलनाच्या बरोबरीची आहे. ही ठिकाणं शोधण्यात महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, हरियाणा ही राज्य आघाडीवर राहिली. भारतात सर्वाधिक व्यक्तीच्या शोधात कोण आघाडीवर राहिलं हे पाहताना तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. व्यक्तीच्या सर्चमध्ये सर्वात टॉपला Kiara advani ही हिरोईन आहे. नवखी असलेल्या या हिरोईनला करिअरच्या ऐनभरात सिद्धार्थ मल्होत्रा या अभिनेत्याशी प्रेम झालं आणि त्यांनी विवाहही केला. अर्थातच एखाद्या हिरोईनच्या विवाहाचा विषय नेहमीच भारतात चर्चेत येतो आणि त्यातून भारतीयांच्या टॉप सर्चमध्ये कियारा दाखल झाली. अमुक एका गोष्टीबाबत काय करायचं म्हणून how to या कॅटेगरीमध्ये लोक काय शोधतात याचीही गुगलकडून स्वतंत्र नोंद ठेवली जाते. त्यात यंदा उन्हामुळे होणाऱ्या हानीपासून केसाचं आणि त्वचेचं रक्षण घरगुती उपायातून कसं करायचं असा प्रश्न टॉपवर आलाय. या प्रश्नाचं मूळ हवामान बदलातून सातत्याने वाढत असलेल्या उन्हात दडलेले आहे. वर्षभर या प्रश्नाचं उत्तर गुगलवर शोधलं गेलंय. मध्य आणि दक्षिण भारताचा त्यात समावेश आहेच, पण नवल म्हणजे यंदा हा प्रश्न थंड हवेच्या हिमाचल प्रदेशमधूनही सर्वाधिक विचारला गेला आहे. बाजारातील महागड्या कॉस्मेटिकपेक्षा घरगुती उपायांकडे लोकांचा ओढाही त्यातून दिसून येतो. मोटारीचा मायलेज कसा वाढवायचा किंवा रक्षाबंधनाला बहिणीला कसे सरप्राईज करायचे हे प्रश्नही सर्वाधिक विचारले गेलेत. अशा प्रश्नांसंदर्भात अमेरिकेतील माहिती घेतल्यास तिथं अगदी वेगळंच दिसून येतं. माझ्या बॉयफ्रेंडबरोबर फिरायला जाऊ का किंवा माझा एक्स आदीबाबतचे प्रश्न तिथं आघाडीवर आहेत. आता वळू रेसिपीजकडे. आंब्याचं लोणचं हे भारतात सर्वांच्या जिव्हाळ्याचं. हेच लोणचं पुन्हा एकदा आघाडीवर आलंय. ते तयार करायचं कसं हे गुगलच्या रेसिपींचा शोध घेतलेल्यांमध्ये टॉपवर गेलंय. वर्षभर हा सर्च वेगवेगळ्या राज्यातून केला गेला, पण नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये सर्वाधिक सर्च झाला. आपल्या महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, तेलंगणा आणि पश्चिम बंगालमधून हा सर्च सर्वाधिक झाला आहे. दोन आणि तीन क्रमांकावर दोन परस्पर वेगळ्या गोष्टींमध्ये सर्च झाला आहे. क्रमांक दोनवर समुद्रकिनारी प्यायले जाणारे एक एन्जॉय कॉकटेल आहे, ज्यात ओडका, बर्फ आणि मोसंबीसह काही फळांचा ज्यूस असतो. चौथ्या क्रमांकावर अगदी विरोधी विषयातलं पंचामृत हे एक पवित्र पेय शोधलं गेलंय. दूध, दही, मध, तूप, तुळस अशा गोष्टी त्यात असतात. ते देवाला अर्पण करण्यासाठी विशेषतः जन्माष्टमीला तयार केलं जातं. या दोन्ही गोष्टी लोकांना शिकायच्या आहेत. त्यानंतर होकुसाई या जपानी लोणच्याचाही नंबर लागला. त्यानंतर त्यापाठोपाठ दिवाळीतील करंजी आणि रव्याचे लाडूही तयार करायला अनेक महिलांना शिकायचं आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नव्या विषयाच्या अशाच बातमीच्या अभ्यासपूर्ण खऱ्या आणि भारी स्टोरीत. धन्यवाद.